जय शिवराय मित्रांनो, आज उसाटणे येथे भव्य दिव्य बिनजोड शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या उसाटणे मैदानामध्ये अनेक रतिमारती आले आहेत. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 देखील आलेला आहे. आणि मित्रांनो, मथुरची बिनजोड शर्यतसुद्धा जमलेली आहे. मित्रांनो, मथुरची बिनजोड शर्यत उलवेच्या माद्यासोबत जमलेली आहे. आणि मित्रांनो, मथुरचा नक्की पायरा कोण असणार हा प्रश्न आता सर्वांनाच पडला आहे. कारण मित्रांनो, आज मथुर देखील खूप तावामध्ये दिसत आहे. आणि मित्रांनो, नक्कीच आज मथुर गुलाल घेणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, मथुरचा नक्की पायरा कोण असणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, मथुरचा जो पायरा आहे तो साईगावचा सुंदर. मित्रांनो, साईगावचा सुंदर आणि मथुर ही जोडी आज आपल्याला उसाटणे मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, साईगावचा सुंदर आणि मथुर विरुद्ध उलवेचा महाद्या यांच्यामध्ये प्रेक्षणीय बिनजोड शर्यत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कोण मारेल बाजी, मथुर की म्हाद्या, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.